वसे मनाची नाती, आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण पाचवड तालुक्यामध्ये आलेलो आहे. हे एक युवा शेतकरी आहेत आणि हे म्हणजे शेती करत करत, कॉलेज करत करत शेती करतात आणि खूप कष्टाने सर्व पिकं करतात. त्यांच्याकडे टॅमॅटो, स्ट्रॉबेरी, कलिंगड, खरबूज ही सर्व पिके आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, ते त्यांचं नाव सांगतील. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझे नाव साहिल संतोष नवसरे, तालुका जावली, जिल्हा सातारा, गाव कोलेवाडी.
बरं, तुम्हाला सर, गणेश सर, तुम्हाला मी हे प्रोडक्ट 2-3 वर्षापासून देतोय, तर तुम्हाला कसं वाटतं आपल्या ऑर्गॅनिकचा रिझल्ट?
रिझल्ट एक नंबर आहे. मोजर सरांपासूनच आपण ऑर्गॅनिक खतं सगळी वापरतोय. रिझल्ट 99% आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, आता हे तुमचा जो खरबुजाचा हा प्लॉट आहे, तर हा किती दिवसाचा आहे?
हा आता 12 ते 14 दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, 12 ते 14 दिवसाचा हा प्लॉट आहे. असा जर आपण कोणाला सांगितलं, आता हे शेतकरी समोर आहेत म्हणून, तर हे कोणाला जर सांगितलं आपण की हे 14-15 दिवसाचा प्लॉट आहे, तर लोकांना खरं वाटणार नाही. तर हे अशा पद्धतीने प्लॉट आहे. तर तुम्ही ह्याला काय वापरलं? ॲग्री 100 आणि ह्युमिकचं आपण ड्रिंचिंग हे ते केलेलं आहे.
हा, ड्रिंचिंग स्प्रे एक दोन स्प्रे घेतलेले.
केलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे ना, याचा परत एक आपण एक 20-25 दिवसांनी परत एक व्हिडिओ आणि हार्वेस्टिंग होताना एक असं ते या प्लॉटचे 4 व्हिडिओ एकूण बनवू. हा पहिला व्हिडिओ असेल. तर सर दाखवा त्यांना ते असं सेटिंग कशी आहे ते प्लॉटची, पुढं दाखवा. असं चालत चालत हे असं आणि दाखवा, हे दाखवायचं प्लॉट असं हे. हे सेटिंग
सेटिंग येते एकदम एक नंबर आहे.
हा, आता हे सेटिंग जर पाहिलं शेतकरी मित्रांनो, तर हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 से 8 फळे लागलेले आहेत त्याला, म्हणजे 8 फुलं आहेत. तर याला ड्रॉपिंग वगैरे होणार नाही. याचं कारण काय की याचा बुंदा वगैरे ते खूप स्ट्रॉंग आहे, याचा जबरदस्त आहे. हे पहा, असं प्लॉट दाखवा पूर्ण असं. शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे 15 दिवसाचा प्लॉट आहे. अशा पद्धतीने सेटिंग आहे त्याची. खरबूज 15 दिवसाचा प्लॉट.